Tumbbad बऱ्याच जणांना माहीत असलेलं नाव आहे. मोठमोठ्या यूट्यूबरांनी या मूवीची स्तुती केली आहे. आता बघा प्रभासचा साहो 300 कोटी क्रॉस झाला, पण हा हिट झाला प्रभासच्या नावामुळे, दुसरं काय नव्हतंच यात. आणि दुसरीकडे Tumbbadने जेमतेम 20 करोड कमाई केली होती. या अशा इंडियन सिनेमा हिस्ट्रीमधील सर्वात बेस्ट मूवीला प्रेक्षकांनी पाठ फिरवली. पण एक मोठा फरक सांगतो तुम्हाला, साहो मूवी अनेकांनी बघितला, 300 कोटी क्रॉस झाले होते त्याचे, पण त्याचे रिव्ह्यू बघा, 100 पैकी 10 जणांनाच हा पिक्चर आवडला. Tumbbad फार कमी लोकांनी बघितला, पण बघितलेल्यापैकी प्रत्येकाला आवडला. हा फरक आहे रिअल टॅलेंटमध्ये. कोणतीही स्टार कास्ट नाही. हा चित्रपट अजूनही चाहत्यांच्या मनात घर करून बसला आहे. या चित्रपटाचा दमदार आवाज आणि डिझाईनमुळे चाहत्यांमध्ये हा चित्रपट पुन्हा चित्रपटगृहात पाहण्याची उत्सुकता निर्माण झाली आहे. त्यामुळे 13 सप्टेंबर रोजी Tumbbad चित्रपट थिएटर्समध्ये पुन्हा रिलीज झाला आहे. नक्की हा मूवी बघा, खरंच खूप भारी स्टोरी आहे, तुम्हाला बोर करणार नाही. त्यातून तुम्हाला एक लेसनसुद्धा मिळेल.